नमस्कार मंडळी. 2019 हे नवीन वर्ष मीन राशीसाठी बऱ्यापैकी चांगल्या अर्थाने फायदेशीर ठरणार आहे, परंतु वर्षाचा मधला काही काळ हा विशेष काळजी घेणारा ठरणार आहे. मंडळी, मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्याबरोबर गप्पा मारतोय आपल्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टा यामधून. मंडळी, वास्तू, ज्योतिष, अध्यात्म, मंत्र, साधना, उपासना अशा विषयातल्या विविध मुद्द्यांची सखोल माहिती घेण्याकरता ज्योतिष कट्टा हे यूट्यूबवरील चॅनल आपण अवश्य सबस्क्राईब करा आणि हां, सगळे व्हिडिओ वेळच्या वेळी पाहण्यासाठी सोबत दिलेलं बेलचं चिन्हसुद्धा अवश्य दाबा. चला तर मग आज आपण माहिती घेऊया या मीन राशीसाठी नवीन वर्ष म्हणजे 2019 हे कसं असणार आहे त्याविषयीची. पण सर्वात आधी आपण जाणून घेऊया की मीन राशीची गुणवैशिष्ट्य काय आहे. राशीचक्रातली मीन ही सर्वात शेवटची राशी. ही जलतत्वाची स्त्री राशी असून हिचा राशीचा स्वामी ग्रह आहे गुरु. त्यामुळे या राशीच्या लोकांमध्ये सात्विक आणि धार्मिक वृत्तीचा प्रभाव हा विशेष आढळतो. या व्यक्ती हुशार आणि व्यवहारामध्ये अत्यंत चतुर असतात. सर्वांशी सारखेपणाने वागतात. दुसऱ्यांना मदत करणं, संकटात धावून जाणं, थोडक्यात काय तर समाजकार्याची आवड यांच्यामध्ये फार जास्त प्रमाणामध्ये असते. उच्च शिक्षण घेण्याकडे सुद्धा त्यांचा नेहमीच कल असतो. एखादी गोष्ट या लोकांनी ठरवली की जिद्दीने ती पूर्ण करायला त्यांना आवडते. परंतु या राशीचा स्वभाव हा द्विस्वभावी असल्यामुळे काही ठिकाणी योग्य निर्णय योग्य वेळेमध्ये घेताना काहीशा संभ्रमित होताना आढळतात आणि त्यामुळेच त्या ठिकाणी त्या अपयशी सुद्धा होतात. यांना राग सुद्धा चटकन येतो. काही प्रसंगामध्ये चिडचिड्या होतात. नोकरी, व्यवसाय अशा दोन्ही ठिकाणी या व्यक्ती यशस्वी होताना दिसतात. विज्ञान, अध्यात्म, गूढशास्त्र अशा विषयात सुद्धा यांना विशेष रस असतो. त्याचबरोबरीने कलाक्षेत्रामध्ये सुद्धा यांची मुसाफिरी चालते, यांचा वावर असतो. मीन राशीसाठी 2019 या वर्षाची सुरुवातच होते आहे ती म्हणजे भाग्यस्थानातली गुरु आणि शुक्र या दोन ग्रहांच्या युतीमुळे. त्यामुळे तुमच्या अंगीभूत कार्यामध्ये भाग्याची तुम्हाला चांगलीच साथ लाभणार आहे. या काळामध्ये संधी कितीही छोटी असली तरी ती अवश्य घ्या, मागे पुढे पाहू नका, कारण हीच संधी पुढे भाग्यकारक ठरणारी राहणार आहे. परंतु हा भाग्यातला गुरु लोहपादाने आलेला असल्यामुळे काहीसे कष्ट सुद्धा या काळात तुम्हाला जाणवतील, होऊ शकतील. ते कमी होण्यासाठी गुरुग्रहाच्या मंत्र उपासनेमध्ये वर्षभर मात्र अवश्य राहा. गुरुचा मंत्र आहे ओम गुरवे नमः किंवा ओम ब्रूम बृहस्पतये नमः.
भाग्याचा लाभ होण्यासाठी या काळामध्ये आवर्जून आपल्या कुलदेवतेच्या स्थानामध्ये किंवा दत्त स्थानामध्ये किंवा आपण गुरु केले असतील तर त्या स्थानामध्ये आवर्जून भेट द्या. सप्तशती गुरुचरित्राचं वाचन या काळात करा. मंडळी, त्याचवेळी प्रथमातील मंगळ आपलं धैर्य वाढवणारा ठरेल, परंतु आजूबाजूच्या काही घटना तुमची चिडचिड सुद्धा वाढवतील. त्यामुळे या काळामध्ये डोकं थोडंसं शांत ठेवा, शांत राहा, आपल्या कार्यावर आपलं सगळं लक्ष केंद्रित करा. 6 फेब्रुवारी ते 21 मार्च 2019 मंगळ हा तुमच्या धनस्थानामध्ये स्वराशीचा येत असल्यामुळे आपल्या आर्थिक उत्पन्नामध्ये हा मंगळ वाढ करणारा राहील. या काळामध्ये जमिनीच्या व्यवहारातून आपल्याला विशेष लाभ राहतील. वडिलोपार्जित जमीन जुमल्याचे प्रश्न मार्गी लागण्यास या काळातच आपल्याला मदत होईल. तसेच जमिनीच्या खरेदीतील सुद्धा फायदा राहील. 6 मार्च 2019 रोजी केतू आपल्या कर्मस्थानामध्ये येईल आणि अगोदरच तिथे असलेला शनी हा ग्रह जडत्व दोष निर्माण करेल. <coughs> पर्यायाने या काळामध्ये कामात हवं तसं यश मिळणार नाही, कष्ट जास्त राहतील. असा हा अशुभ परिणाम काहीसा कमी करण्यासाठी या काळात सुद्धा सप्तशती गुरुचरित्राचं पारायण आणि केतू ग्रहाचं मंत्रपठण, जसं की ओम केतवे नमः किंवा कालभैरवाचे अष्टक पठण करणं आपल्याकरता लाभदायक राहील. 15 एप्रिल 2019ला तुमच्या राशीमध्ये येणारा शुक्र हा प्रेमसंबंधामध्ये वाढ करेल. विवाह उत्सुक लोकांना हा शुक्र विवाह जमवण्यास मदत करेल. या काळातील काही सुखकारक आणि आनंदी घटना सुद्धा आपला उत्साह आणि चैतन्य वाढवायला मदत करतील. या काळामध्ये काही मोठ्या खरेदी सुद्धा आपल्याकडून होतील. 7 मे 2019 रोजी तुमच्या चतुर्थ स्थानामध्ये मंगळ आणि राहू या ग्रहांच्या युतीमुळे अंगारक योग निर्माण होत आहे. याचा परिणाम म्हणून या काळातील घरातील वातावरण काहीसं तप्त राहण्याची शक्यता आहे. क्षुल्लक क्षुल्लक गोष्टींवरून वादावादी होणं, गैरसमज वाढणं असा काहीसा अनुभव सुद्धा या काळामध्ये येईल. अशा वेळेला डोकं शांत ठेवणं, बारीक सारीक गोष्टींकडे दुर्लक्ष करणं हाच उत्तम उपाय आपल्याकरता राहील. शिवाय या काळामध्ये घरामध्ये असलेली गॅस शेगडी, अग्नी, इलेक्ट्रिसिटी अशा आगीच्या गोष्टींकडे किंवा त्यातील होणाऱ्या बिघाडाकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. घरामधील काही खर्चाची कामं सुद्धा या काळामध्ये अचानकपणे उद्भवतील. त्रास संभवतो. या काळामध्ये स्त्रियांनी आपल्या तब्येतीकडे विशेष लक्ष द्यावं, काळजी घ्यावी. 22 जून ते 7 ऑगस्ट 2019 या कालखंडामध्ये तुमच्या पंचमामध्ये नीचेचा होणारा मंगळ घरातील लहान मुलांच्या बाबतीमध्ये आपलं टेन्शन देणारा ठरेल, वाढवणारा ठरेल. त्यामुळे घरातल्या लहानांच्या बारीक सारीक गोष्टींकडे, आजाराकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. त्यांचं आजारपण, दुखापत, इजा याकडे विशेष लक्ष आपल्याला द्यावे लागेल. शक्यतो या काळात त्यांना एकटं न सोडणं, त्यांच्यावरती व्यवस्थित लक्ष ठेवणं हे उत्तम राहील. या काळामध्ये आवर्जून गणपतीचं संकष्टनाशक स्तोत्र याचं पाठ आपल्या घरामध्ये करावे. मारुतीची उपासना सुद्धा वाढवणं आपल्याला शुभ फलदायी ठरेल. विद्यार्थ्यांसाठी सुद्धा या काळामध्ये विशेष सावधान राहणार आहे अभ्यासाच्या बाबतीत, आरोग्याच्या बाबतीत. 9 सप्टेंबर 2019ला तुमच्या सप्तम स्थानातील सप्तमेश बुध हा उच्चीचा होत आहे. हा व्यापार आणि नोकरी या दोन्ही ठिकाणी यश देणारा ठरणार. विशेष करून कोर्ट कचेऱ्यांच्या कामातील हमखास यश देणारा हा योग असणार आहे. व्यापारामध्ये वाढ करण्यास, नवीन संबंध जोडण्यास लाभदायक राहील हा योग. 5 नोव्हेंबर 2019 रोजी आपल्या कर्मस्थानामध्ये येणारा गुरु स्वराशीचा असल्यामुळे आपल्या कर्तृत्वाला यशाची गोड फळे चाखायला लावणारा आहे. त्यामुळे तुमच्या अत्यंत महत्त्वाच्या कामाला वेग येणं, केलेल्या कामाला हमखास यश मिळणं, कामाच्या नवीन संधी निर्माण होणं असा उत्कृष्ट प्रगतीचा काळ वर्षाच्या शेवटाला हा गुरु तुमच्याकरता निर्माण करत आहे. मंडळी, हे होतं 2019चं मीन राशीचं राशी भविष्य. मंडळी, आजचा विषय कसा वाटला आवर्जून कळवा आणि हो, हा विषय इतर लोकांपर्यंत पोहोचण्याकरता जास्तीत जास्त शेअर करा आणि आवडला असेल तर अर्थातच लाईक करा. आपल्या काही सूचना असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये टाका. मंडळी, याच्याबरोबरच आठवण करून देतो, ज्योतिष कट्टाच्या वतीने 22, 23, 24 फेब्रुवारी म्हणजे शुक्रवार, शनिवार, रविवार या काळामध्ये नृसिंहवाडी दत्त महाराजांच्या पवन पावन अशा स्थानामध्ये ध्यान, साधना, उपासना याबरोबरच आध्यात्मिक उपासना वाढवण्यासाठी मंत्रग्रहांचं पठण शिवाय 3 दिवसाचं ज्योतिषशास्त्राचं प्राथमिक अभ्यासक्रमाचं आयोजन ज्योतिष कट्टाच्या वतीने करण्यात आलेलं आहे. मंडळी, या ठिकाणी आपली राहण्याची, खाण्यापिण्याची संपूर्ण व्यवस्था करण्यात आलेली आहे. फक्त आपल्याला या ठिकाणी स्वतःहून यायचं आहे आणि याच्यामधली विशेष माहिती, अजून जास्त माहिती घ्यायची असेल तर आमच्या फोनवरती संपर्क प्रत्यक्ष करून आम्हाला फोन करून याची माहिती घ्यावी. नंबर आहे 9892156163. मंडळी, याच्यामध्ये आपली नावनोंदणी जी करायची आहे ती 5 फेब्रुवारीपर्यंत करायची आहे. तेव्हा अवश्य या कार्यामध्ये भाग घ्यायला विसरू नका. आपला वेळ काढा आणि दत्त महाराजांच्या या पवित्र स्थानामध्ये येऊन साधना आणि उपासनेबरोबरच प्राथमिक ज्योतिषशास्त्राचा अभ्याससुद्धा आपल्याला करायला मिळणार आहे. मंडळी, कळावे लोभ आहे असावा. धन्यवाद.